नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी आहे सौ प्रीती गजानन काटकर आणि तुम्ही पाहत आहात प्रीती कोट्स आणि व्लॉग्स यूट्यूब चॅनल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. परंतु अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अजून एक खूप मनापासून विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवरचे इतर व्हिडिओ बघितले नसतील तर तेही व्हिडिओ नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवत राहा. तर मंडळी, मागच्या एका लाईव्ह व्हिडिओमध्ये मी एक म्हटलं होतं की मी एक लिहिलेला लेख तुमच्या भेटीला नक्कीच घेऊन येईल, तोही लाईव्हच्या माध्यमातून. परंतु लाईव्ह व्हिडिओमध्ये जर मी लिहिलेले लेख घेऊन आले तर आपली लाईव्ह भगवद्गीता वाचन चालू आहे, त्याच्यामध्ये खूप वेळ जाईल आणि भगवद्गीता वाचनाला खूप खूप उशीर होत राहील आणि खूप वेळ लागेल. त्यामुळं मी असं ठरवलं की हा जो मी लिहिलेला लेख आहे तो त्याचा व्हिडिओ बनवून तुमच्या भेटीला आणावा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये मला कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा लेख किंवा लेखाचा विषय आहे चुका आणि शिका. तर काही लोक म्हणतात मी कधी चुकतच नाही. जे लोक चुकतच नाहीत त्यांनी शिकण्याचा कधीच प्रयत्न केलेला नसतो. तर चुका आणि शिका या लेखामधून आपल्याला काय शिकायला मिळतं किंवा मी केलेल्या चुकांमधून किंवा माझ्याकडून झालेल्या चुकांमधून मी काय शिकले ते तुमच्यापर्यंत पोहोचते का नक्की बघा. तर बघा, तर आपल्याला लहानपणापासून काय म्हणतात, कसं असतं ते बघा. सगळं लक्ष देऊन कर, काय सुद्धा चुकू नकोस, असं आई वडील किंवा मोठी माणसं आपल्याला नेहमी सांगत असतात. पण मला वाटतं की एखादी गोष्ट परफेक्ट करण्यासाठी चुका होणं सुद्धा खूप गरजेचं असतं, कारण व्यक्ती चुकांमधून शिकत असतो. बहुतेक वेळा मी स्वतः तर खूप चुकते, पण एक चूक पुन्हा होऊ नये म्हणून मी प्रयत्न करते. त्यामुळं मला थोडा वेळ लागतो, पण बऱ्याच गोष्टी परफेक्ट जमतात. म्हणजे काही चुकू नको, सगळं व्यवस्थित कर, असं आपल्याला लहानपणापासून सांगण्यात येतं. मला वाटतं की जर आपण काही चुकलोच नाही किंवा चुकलोच नाही तर आपण काही शिकणारच नाही. कारण एखादी गोष्ट शिकायची म्हटलं की चुका ह्या होणारच, कारण कोणीच आईच्या पोटातून शिकून आलेलं नसतं. त्यामुळं काही गोष्टी शिकण्यासाठी चुकणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळं आणि मी तर फार वेळा चुकते चुकते, पण एक चूक पुन्हा होऊ नये म्हणून मी प्रयत्न करत असते. शाळेत असताना एखादं गणित सोडवताना काही विद्यार्थी पटकन सोडवतात. म्हणजे मी सुद्धा एखादं सरांनी गणित समजावून सांगितलं तर ते मला पटकन समजायचं. त्यामुळं मला असं वाटतंय की आयुष्याचं गणित सुद्धा मला फार छान पद्धतीनं समजत आहे आणि आयुष्य मी सुंदर पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही जण पटकन सोडवतात, तर काही जण एक दोन वेळा चुकतात, नंतर मात्र न चुकता शिकतात.
बरोबर? एखादं गणित दिलं तर प्रत्येकालाच पहिल्यांदा समजेल असं नाही. काही जण 1-2 वेळा चुकतील, काही 3 वेळा चुकतील, पण नंतर मात्र एकदा गणित शिकलं, समजलं की ते मात्र खूप छान आणि परफेक्ट पद्धतीने समजून घेतात, शिकतात. आणि तसंच आपल्या मुलींच्या बाबतीतही आहे. काही मुले म्हणजे प्रत्येक मुलगी स्वयंपाक शिकत असताना पहिली भाकरी तिनं कधीही गोल केलेली नसते किंवा कधीही व्यवस्थित भाजलेली नसते, नेहमीच वाकडी तिकडी आणि कच्ची भाजलेली असते. पण हळूहळू प्रॅक्टिस करून किंवा सराव करून, नेहमी नेहमी स्वयंपाक करून ती एकदम परफेक्ट सुगरणीसारखा स्वयंपाक करायला शिकते. म्हणजेच काय की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण सुरुवातीला चुकलेल्याच आहोत. म्हणजे स्वयंपाक करताना सुद्धा भाकरी कच्ची भाजली जाणे ही छोटी चूकच. ह्या चुका आणि शिका या लेखामधले मी माझे 2 अनुभव सांगते. तर मी सुरुवातीला लिखाण शिकत असताना किंवा मला लिहायची आवड होती, मला काही काही सुचत होतं, पण मी स्वतः लिखाण करताना सुद्धा सुरुवातीला येईल तसं शब्द लिहायचे. कधी यमकच जुळत नसायचं, कधी कधी तर लिहिलेल्या वाक्याचा किंवा लिहिलेल्या ओळीचा अर्थ मला सुद्धा समजत नसायचा किंवा मी काय लिहिते हे मला कळत नसायचं. पण हळूहळू प्रॅक्टिस करून, सराव करून मी आता खूप छान पद्धतीनं आणि अर्थपूर्ण शब्द काव्यात्मक पद्धतीनं लिहायला शिकले. मी हे शिकले कारण मला हे शिकायचं होतं, परंतु त्याआधी मी खूप वेळा चुकलेली आहे. त्यामुळं चुका आणि शिका ही कन्सेप्ट आहे. जर आपण एखादी गोष्ट शिकायची असेल तर चुकणं गरजेचं आहे, कारण चुकलं तर आपलं काय चुकतं हे लक्षात येतं आणि कधीही चुकत असताना एक चूक पुन्हा पुन्हा होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. तर माझी दुसरी चूक म्हणा किंवा दुसरा अनुभव म्हणा, अकाउंटिंग, मी अकाउंटंट आहे, म्हणजे परफेक्ट नाही आहे, पण आता सध्या सुद्धा अकाउंटिंग शिकत आहे. तर अकाउंटिंग शिकताना कोणतं बिल कसं मारायचं, म्हणजे परचेस कुठं मारायचं किंवा सेल कुठं मारायचं, कोणती एंट्री कुठं मारायची काही समजत नव्हतं. अगदी चुकीच्या पद्धतीने अकाउंटिंग करत होते, पण हळूहळू चुकत चुकत शिकत गेले आणि आता मी परफेक्ट एंट्र्या मारते. कुठलं बिल अगदी काही सेकंदात माझी बिलं मारून होतात. म्हणजे चुकत राहणं गरजेचं आहे आणि चुकता चुकता शिकणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. फक्त चुकत राहून जमत नाही. हे फक्त माझ्यासोबतच नाही तर तुमच्यासोबत सुद्धा नक्की झालेलं असेल. अगदी एक सोपं उदाहरण घ्या, सचिन तेंडुलकर हे खूप मोठे क्रिकेटर आहेत, पण ते एकदमच खूप मोठे क्रिकेटर बनले का? तर नाही. त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस करताना त्यांच्याकडून सुद्धा चुका झालेल्या असतील, पण त्यांनी त्या चुकांमध्ये आपलं काय चुकतंय ह्या गोष्टी लक्षात घेऊन त्या चुका परत होऊ नये किंवा त्या चुका सुधारण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला असेल, म्हणून तर ते आज इतकं मोठ्या यशाचा टप्पा गाठू शकले. अगदी कोणत्याही क्षेत्रात प्रवेश करत असताना किंवा कोणत्याही क्षेत्रात करिअर करत असताना चुका ह्या होतच असतात. कोणतीच व्यक्ती एकदम त्या क्षेत्रामध्ये टॉपला जात नसते.
तर ती व्यक्ती चुकांमधून शिकत असते किंवा आपली जी काही चूक होते ती पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून प्रयत्न करत असते. अगदी तसंच आपण गाडी शिकताना सुरुवातीलाच डायरेक्ट हायवेवर गाडी चालवत नाही, तर सुरुवातीला चुकीचा ब्रेक दाबतो, ब्रेक दाबल्यामुळे धडपडतो, पडतो, अगदी चुकीच्या वेने किंवा चुकीच्या रस्त्याने सुद्धा गाडी चालवतो. तर या सगळ्या गोष्टी चुका करत करत आपण शिकत राहतो. पहिल्यांदा जी आपण चूक केली गाडी चालवताना चूक केली ती परत होऊ नये म्हणून आपण प्रयत्न करत राहतो. आणि त्या चुकांमधून सुधारत सुधारत आपण परफेक्ट गाडी चालवायला शिकतो. अगदी तसंच आपल्या आयुष्याचं असतं, प्रत्येक गोष्ट आपण चुकत चुकत शिकत राहतो. तर काही जण कधी कधी चुका झाल्या की लगेच डिप्रेस होतात. मीही यातलीच एक. पण मी या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन शिकण्याचा प्रयत्न करते, कारण चुकाल तर शिकाल आणि शिकाल तर टिकाल.